MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना, प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उद्धव ठाकरे खूप ओरडून ओरडून सांगतात की आमचं hindutva वेगळं, आमचं hindutva वेगळं, आमचं hindutva ह्याव, आमचं hindutva त्याव. मात्र नेमकं यांचं hindutva आहे हे hindutva काय आहे हे यांना सुद्धा व्यवस्थित जाणवलेलं नाहीये किंवा कळलेलं नाहीये असंच वाटतं. त्याचं कारण असं आहे की एकीकडे हे वक्फ बोर्डचं समर्थन करतात आणि दुसरीकडे वक्फ बिलामध्ये सुधारणा आणणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारवर टीका देखील करतात की बघा बघा, तुम्ही सुद्धा म्हणताय की गरीब मुस्लिमांसाठी आम्हाला काम करायचं आहे, गरीब मुस्लिमांपर्यंत आम्हाला योजना पोहोचवायच्या आहे आणि असं असताना मग आम्ही hindutva सोडलं अशी टीका आमच्यावर का करता, खरं hindutva तर तुम्ही सोडलेलं आहे. बरं, हिंदुत्वावरून यांची ही जी बडबड आहे ही आजची अजिबातच नाहीये. एकनाथ शिंदे यांना सतत मिंधे म्हणणं, खोकेबाज म्हणणं, गद्दार म्हणणं हे यांचं सतत चालूच असतं. मात्र आता एकनाथ शिंदे यांनी देखील तितक्याच प्रखरपणे आपले मत मांडत याच्या टीकेला खोडून काढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली जी वक्फ बिलाच्या संदर्भातली होती की आमचं वक्फला समर्थन आहे आणि नरेंद्र मोदी सरकार, अमित शहा कसे मुस्लिमांच्या विरोधात वागत आहेत वगैरे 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 सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता हा यांचा प्रयत्न यांच्याच अंगलट आलेला आहे, कारण आता महाराष्ट्रातल्याच काय जगातल्या तमाम हिंदूंना कळून चुकलेलं आहे की वक्फचं समर्थन करणारे उद्धव ठाकरे हे पक्के हिरवे झालेले आहेत. आणि याच विषयाला घेऊन एकनाथ संभाजी शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची पिसं काढलेली आहेत. कशी ती या व्हिडिओमधून नक्की बघा.
तो अभी मैं बताऊंगा कि वक्फ बोर्ड के लिए, वक्फ बोर्ड के विरोध में निर्णय लेकर उबाठा ने असली चेहरा दिखा दिया है. अभी उनकी दुटप्पी भूमिका जाहिर हुई है और उन्होंने hindutva पूरी तरह छोड़ दिया है, बाला साहब ठाकरे जी के विचार पूरी तरह छोड़ दिया है. इस पर उन्होंने कल सिक्का मुर्तब किया है. ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है. और जब उन्होंने 2019 में खुद के स्वार्थ के लिए बाला साहब ठाकरे जी के विचार और hindutva को त्याग देकर सरकार बनाया था कांग्रेस के साथ, उससे बड़ा अपराध ये कल उन्होंने किया है, उससे बड़ा गुनाह कल किया है. इसके वजह से उनके साथ जो रहते हैं आज भी उनकी गर्दन शर्मिंदगी से झुक गई है.
आपल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत बोलत असताना उद्धव ठाकरे अपमानास्पदरित्याच बोलतात. एसंशी यांच्याबद्दल मी काय बोलू, एसंशी म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे असं त्यांना पूर्ण म्हणायचं नाहीये, त्यांना एसंशी म्हणायचं आहे. राहून राहून त्यांना हे टाकून द्यायचं आहे की बघा बघा मी एकनाथ शिंदे यांचा कसा अपमान करत आहे, कसा अवमान करत आहे, त्यांना मिंदे म्हणून, एसंशी म्हणून.
त्यांची कशी अवहेलना आणि हेटाळणी करत आहे हे यांना दाखवून द्यायचं आहे. मात्र यांची स्वतःची जेव्हा हेटाळणी होते, यांना जेव्हा हिणवण्यात येतं तेव्हा मात्र हे भडकतात. हे पत्रकारांना सुद्धा झापायला कमी करत नाहीत. मध्यंतरी यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. अशीच एक पानसट पत्रकार परिषद यांची सुरू होती आणि त्या पानसट पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की उबाठाला पुढे आता भवितव्य काय आहे? हे भडकले ना, उबाठा काय उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव आहे माझं, तेव्हा माझं नाव पूर्ण घ्यायचं. उबाठा काय उबाठा, उबाठा नाही म्हणायचं. आणि जर उबाठा आहे तर मी उभा ठाकलेलो आहे. अहो हे कसे उभे ठाकले नाही? हे मंचावर भाषण करायला जेव्हा उभे राहतात आणि समस्त जनसमुदायाला नमस्कार करण्यासाठी जेव्हा मंचावर खाली बसतात तेव्हा यांना उठवण्यासाठी दोन माणसं लागतात आणि हे मर्दपणाच्या गप्पा करतात. डास कसा मारायचा, मच्छर कसा मारायचा, मुंगी चावली तर तिला कसं मारायचं असा ज्यांना प्रश्न पडतो ते मर्द नामर्द खंजीर कोथळा या असल्या गप्पा करत असतात आणि नुसत्याच वल्गना करत असतात. आता उद्धव ठाकरे यांचं सगळं राजकारण जे आहे ते जर तर यावरच चालतं. बाळासाहेब ठाकरे एकदा बोललेले होते की जर बाबरी माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. म्हणजे ठामपणे तेव्हा कोणीही त्या बाबतीमध्ये स्टँड घेत नव्हतं. बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा जर तर हीच भाषा वापरलेली होती. मात्र बाळासाहेब ठाकरे यांचं hindutva हे कमालीचं जागृत होतं. त्यांच्या हिंदुत्वावर तमाम देशवासियांना विश्वास होता आणि तेवढं ते धगधगतं अग्निकुंड होतं हे सगळ्यांनाच मान्य आहे. मात्र हिऱ्यापोटी गारगोटी जन्माला आलेली आहे असं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत दुर्दैवाने अनेक जण म्हणतात. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे हे सुद्धा अशीच काहीतरी विचित्र भाषा वापरतात ज्यातून वेळोवेळी तेच उघडे पडत जातात. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की जर यांनी असं केलं असतं तर आम्ही तसं केलं असतं. म्हणजे वक्फ बिलाच्या बाबतीमध्ये जर भाजपनं असा ठराव आणला असता तर आम्ही तसं केलं असतं. अहो तुम्ही सांगणारे आहात कोण? केवळ 9 खासदार आहेत तुमचे आणि त्यातले अर्धे आता पळून जाण्याच्या तयारीत आहेत. कारण एकनाथ संभाजी शिंदे यांनी बोलता बोलता स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे की वक्फ बोर्डचं समर्थन केल्यामुळे उद्धव ठाकरे यांचे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते नाराज झालेले आहेत. यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरलेली नाहीये जनतेपुढे. त्यामुळे आता अनेक जण पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या सेनेला सुरुंग लावून भगदाड पाडून तिथून निघून जाणार आहे. आता अर्धे जण एकनाथ संभाजी शिंदे यांच्या शिंदे सेनेमध्ये, शिवसेनेमध्ये जातील, काही जण भारतीय जनता पक्षाकडे वळतील. अखेर ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठा गटामध्ये शेवटी फक्त हे दोघं पितापुत्रच उरतात की काय अशी आता दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
एवढा असून सुद्धा यांचा माज तसूभरही कमी झालेला नाही. हे अजूनही असं सांगतात की ज्यांना जायचंय त्यांनी गेट आउट, मी अजिबातच कोणाला अडवणार नाहीये, मी अजिबात कोणाला थांबवणार नाहीये. आणि दुसरीकडे म्हणतात की माझ्यासोबत असं का वागता रे, मी असं काय पाप केलं म्हणून तुम्ही मला असे सोडून गेलात किंवा माझ्यासोबत तुम्ही अशी गद्दारी केली म्हणून. अहो तुम्ही स्वतःच असं म्हणता ना की ज्यांना जायचंय त्यांनी जा, गेट आउट, माझे दरवाजे उघडे आहे, निघा इथून. तुम्ही स्वतःच म्हणता, तुम्ही स्वतःच तुमच्या नेत्यांना म्हणता की तुम्ही आईचं दूध विकायला आणलंय बाजारामध्ये आणि मला हे माहित आहे. तुम्ही इतक्या घाणेरड्या पद्धतीने तुमच्याच नेत्यांवर, तुमच्याच कार्यकर्त्यांवर टीका करता, तर कसे टिकतील लोक तुमच्या आजूबाजूला? हा विचार सुद्धा तुमच्या मनाला कधी शिवत नाही का? संजय राऊतांसारखे लोक, सुषमा अंधारेंसारखे नेते तुम्ही पोसलेले आहेत, जे रोज उठून हिंदूंवर टीका करतात, hindu धर्मावर टीका टिप्पणी करतात, ते तुम्हाला चालतं. मुस्लिमांचं लांगुल चालन तुमच्याकडे जोरदार सुरू आहे, ते तुम्हाला चालतं. आणि वर तुम्ही जनतेवर खापर फोडणार की जनता विकली गेलेली आहे म्हणून. लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हीच बोलले होते ना की लाडक्या बहिणींना हे सरकार लाच देऊ पाहतंय म्हणून आणि विकत घेण्याचा प्रयत्न होतो म्हणून. म्हणजे तितक्या खालच्या थरानं जाऊन स्वतःच बोलायचं आणि त्यानंतर जनतेनं धडा शिकवला की म्हणायचं मी कुटुंब प्रमुख आणि माझ्यासोबत असं कसं झालं, माझ्यासोबत असे का वागलात तुम्ही? आधी स्वतःचं अवलोकन करा, परीक्षण करा, आपण कसे वागत आहोत, आपण काय बोलत आहोत, आणि त्यानंतर इतरांवर टीका करा. आणि सगळ्यात पहिले ए संग शी असं म्हणू नका. तुम्हाला उबाठा म्हटलेलं चालत नाही ना, तुम्ही सुद्धा एकनाथ संभाजी शिंदे असं म्हणायला शिका. आपोआप लोक सुद्धा तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतील, नाही तर उबाठाच म्हणतील. लक्षात घ्या, आपण जर समोरच्याला मान सन्मान दिला तर समोरचा देखील आपल्याला मान सन्मान देतो. मात्र आपण समोरच्याला जर कसपटासारखी वागणूक द्यायला सुरुवात केली तर आपली सुद्धा अपमानास्पद वागणुकीने हिनवणी होत असते, हे लक्षात असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया मित्रांनो. जाता जाता तुम्हाला महत्वाची बाब सांगायची आहे, ती म्हणजे आपण नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे आपले जेवढे प्रेक्षक आहेत त्यांच्यापैकी ज्यांना कोणाला त्यांची मतं बिनधास्तपणे MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलवर मांडायची आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्या मतांचा एक छानसा व्हिडिओ सादर करा, छान विषय निवडा आणि तो व्हिडिओ 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवून द्या. आपण तो विषय घेऊया, तुमचा व्हिडिओ त्यामध्ये समाविष्ट करूया आणि छानसा व्हिडिओ आपण जगासमोर आणूया. तेव्हा लोकसहभागातून आपल्याला आपले विचार तमाम जगामध्ये पोहोचवायचे आहेत, तेव्हा तयारी करा मित्रांनो. तुमच्या सगळ्यांच्या व्हिडिओचं स्वागत आहे. तुम्ही जशा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करता तसेच आम्हाला व्हिडिओ सुद्धा पाठवायला सुरुवात करा. सगळ्यांचं स्वागत आहे.
परिवाराच्या योजना सुरू आहेत, यांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि उपक्रमांची माहिती घेऊन परिवाराचे सदस्य बना. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या ह्या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल आणि आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.